पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. पाच सर्वात मोठ्या खुशखबर पेन्शनधारकांना मिळणार आहे. तर पाहूया पेन्शनधारकांना कोणता फायदा होणार आहे. लाखो पेन्शनसाठी सध्या चांगले दिवस येत आहेत. सरकारने नुकत्याच काही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत, ज्यामुळे निवृत्तीनंतरचे जीवन अधिक सोयीस्कर आणि सुरक्षित होणार आहे. तर पाच मोठ्या खुशखबर पेन्शनधारकांना थेट फायदा देतील. पेन्शनच्या रकमेत महत्त्वपूर्ण वाढ. पेन्शनसाठी सर्वात मोठी आणि थेट दिलासा देणारी घोषणा म्हणजे पेन्शनच्या मासिक रकमेत वाढ. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट. पेन्शनसाठी दुसरी मोठी आणि सोयीस्कर घोषणा म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेटची सुरुवात. आता वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया पूर्णपणे बदलली आहे. आयकर सवलतीत सूट. पेन्शनसाठी तिसरी महत्त्वपूर्ण घोषणा म्हणजे आयकर सवलतीची मर्यादा वाढवणे. यामुळे पेन्शन्सना अधिक डिस्पोजेबल इन्कम मिळेल आणि त्यांना मोठी आर्थिक बचत करता येईल. आरोग्य विमा प्रीमियममध्ये विशेष सवलत. आरोग्याच्या दृष्टीने ही चौथी खुशखबरी अत्यंत महत्त्वाची आहे. सरकारने पेन्शनसाठी आरोग्य विमा पॉलिसीवरील प्रीमियममध्ये विशेष सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. डिजिटल पेन्शन पोर्टलची सुरुवात. पेन्शनसाठी पाचवी आणि शेवटची मोठी खुशखबरी म्हणजे डिजिटल पेन्शन पोर्टलची सुरुवात. हे पोर्टल.